नमस्कार, मी डॉक्टर Kunal Patil, Sanjivani rheumatology क्लिनिकच्या लढाई संधिवाताशी या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जर आपल्याला आजाराविषयी अधिक माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण जाणून घेणार आहोत autoimmune आजार म्हणजे काय किंवा रुमॅटिक डिसिजेस म्हणजे काय. बऱ्याच वेळा आपण ऐकतो की आपली रोगप्रतिकारक क्षमता कमी झालेली आहे किंवा इम्युनिटी कमी झालेली आहे. autoimmune डिसीजमध्ये ह्याच्या बरोबर विरुद्ध घडतं, ते म्हणजे आपलीच इम्युनिटी किंवा आपलीच प्रतिकारक क्षमता आपल्या शरीरावर हल्ला करावा लागते. आपल्या रोगप्रतिकारक शक्तीचं प्रमुख काम काय? जर आपल्या शरीरात कोणते जीव जंतू किंवा विषाणू जर आले तर त्या जंतू आणि विषाणूपासून आपली रोगप्रतिकारक क्षमता आपल्या शरीराला वाचवते. autoimmune डिसीजमध्ये हीच रोगप्रतिकारक क्षमता आपल्याच पेशींवर हल्ला करते. साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं, जर आपलं पाळलेलं पाळीव कुत्रं ज्याचं काम आहे आपलं संरक्षण करणं, तेच पाळीव कुत्रं आपल्या जर चावायला उठलं, तशी काही परिस्थिती आपल्या शरीरामध्ये घडते. म्हणजे आपलीच इम्युनिटी आपल्या शरीराच्या विरोधात काम करावे लागते. autoimmune डिसीजची प्रमुख लक्षणे काय? या आजाराची प्रमुख लक्षणे तुमची रोगप्रतिकारक शक्ती तुमच्या कोणत्या प्रकारच्या पेशींवर हल्ला करते यावर खूप अवलंबून आहे. उदाहरणार्थ, जर तुमची प्रतिकारक शक्ती तुमच्या सांध्यांवर जर हल्ला करायला लागली तर संधिवाताचे आजार उद्भवतात. जर तुमची प्रतिकारक शक्ती तुमच्या त्वचेवर हल्ला करायला लागली तर लुपस, सोरायसिस किंवा स्क्लेरोडर्मा यासारखे आजार उद्भवतात. त्यामुळं या autoimmune डिसीजमध्ये सर्व प्रकारची लक्षणे तुम्हाला सापडू शकतात. सर्वात जी कॉमन लक्षणं आहेत किंवा सामान्य लक्षणं आहेत ते म्हणजे सांधे दुखणे, सुजणे, सकाळी उठताना सांध्यांमध्ये कडकपणा जाणवणे, सांधेदुखीसोबत ताप थकवा जाणवणे, सांधेदुखीसोबत त्वचारोग असणे ही आजाराची प्रमुख लक्षणं आहेत. तसेच तोंड कोरडे पडणे, डोळे कोरडे पडणे, केस गळणे, डोळ्यावर लूप एका फुलपाखरासारखी रॅश येणे हे देखील या आजाराची लक्षणे आहेत. autoimmune आजारामध्ये कोणकोणत्या प्रकारचे आजार येतात? यामध्ये आमवात म्हणजे Rheumatoid Arthritis, अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस म्हणजे पाठीचा आमवात, lupus, scleroderma, psoriatic arthritis, vasculitis यासारखे आजार हे autoimmune डिसीजेसमध्ये मोडले जातात. तर या आजाराचं निदान कसं केलं जातं? या आजाराचं निदान रुग्णांच्या लक्षणांवरनं तसेच विविध रक्त तपासण्यांद्वारे केलं जातं. उदाहरणार्थ E S R, C R P सारखी जी तपासणी आहेत हे शरीरात वात वाढल्यासारखं दाखवतं. सोबत rheumatoid factor, anti C C P, anti nuclear antibody, anti neutrophilic cytoplasmic antibody यासारख्या तपासण्यांचा देखील या आजाराच्या निदानासाठी उपयोग केला जातो. बऱ्याच वेळा M R I, P E T scan देखील यासारख्या तपासण्यांचा वापर वस्क्युलायटिससारख्या autoimmune डिसीजेसच्या निदानासाठी केला जातो. अर्थात कोणत्याही प्रकारचं निदान करण्यापूर्वी रुग्णांनी त्यांच्या संधिवात तज्ज्ञांचा सल्ला हा नक्की घ्यावा. या आजारावर उपचार कसे केले जातात? या आजाराचे उपचाराचे वर्गीकरण हे दोन भागांमध्ये केलं जातं. एक म्हणजे तुमच्या लक्षणांवरचे उपचार, ज्यामध्ये बऱ्याच वेळा पेन किलर, स्टेरॉइड्स याचा समावेश होतो. दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आजार कमी करणारी औषधं, ज्यामध्ये मिथोट्रिक्सेट, लेफ्लुनामाइड, सल्फासॅलाझिन, हायड्रॉक्सिक्लोरोक्विन तसेच जैविक औषधं जसे की ॲडॅलिमुमॅब, रिटुक्झिमॅब यांचा देखील वापर केला जातो. जर आपल्याला याविषयी किंवा या टॉपिकविषयी काही शंका असल्यास कॉमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही या प्रश्नांचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू.
धन्यवाद.